सो एवढं सगळं सामान आई आणि पूनमताई घेऊन आलेले आहेत. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मागचे video तुम्ही बघतच आहात, खूप छान आम्ही एन्जॉय करतो आहोत सगळेजण. आणि आई पप्पा आलेले आहेत, पूनमताई आलेली आहे आणि तिचा मुलगा आलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये ऑलरेडी सगळ्यांना पाहिलंच आहे. आणि जसं मी त्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, जिथे चेतन एअरपोर्टला चालले होते, की भारतातून येणं किंवा इथून भारतात जाणं म्हणजे भरपूर साऱ्या बॅग्स आणल्या जातात. आणि भारतातून जेव्हा इथे कोणी येतं तेव्हा आमची स्वतःचीच एक लिस्ट असते की आम्हाला ह्या ह्या गोष्टी हव्या आहेत, त्या सगळ्या येताना घेऊन या. आणि आईबाप्पांनी तसंच एक बॅग भरून सगळं सामान ते घेऊन आलेले आहेत, सगळेच ॲक्च्युली. आणि ते सगळं सामान काय काय आहे ते आज आम्ही ओपन करणार आहोत. ॲक्च्युली बॅगेत ना मोठ्या पिशवीमध्ये ट्रान्सफर केलं हे सामान, सो कदाचित म्हणजे बॅग दिसणार नाही, बट हे भरपूर सारं सामान आहे. आणि खूप जणांना हा प्रश्न असतो की भारतातून इथे येताना कुठल्या कुठल्या गोष्टी अलाउड असतात. सो हे जे video आहे ते video बघून खूप जणांना या प्रश्नांची उत्तरं मिळतात की ओके, आपण पण आपल्या मुलांसाठी जाताना ह्या वस्तू घेऊन जाऊ शकतो किंवा पॅकेजिंग असं केलं पाहिजे जेणेकरून काही गोष्टी म्हणजे व्यवस्थित राहतील. तर ह्या सगळ्या आयडियाज या व्हिडिओमधनं मिळतात. आणि नेहमीच जेव्हा आई येते किंवा आता सासूबाई आल्यात तर जे काही सामान आणतात तर ते मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते. तसंच आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी शेअर करणार आहे. तर let start. मी मला काही वस्तू माहिती आहेत, काही वस्तू माहिती नाही आहेत, तर तसं मी आईंना विचारेन आणि आई मला सांगतील जे काय आहे ते, आणि मग मी तुमच्याबरोबर शेअर करते. ठीक आहे, चलो let start today's video. मग
तुझी बहीण नाहीये ना?
चेतनची बहीण आली आहे.
पण तू पूनमताई म्हणणार का अजून काय म्हणणार?
हा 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 माझं रिलेशन हिच्याशी नणंद नणंद आहे, नण काय म्हणू,
आ,
नणंद.
नणंदच.
नणंद.
न- नणंदबाई.
नणंद आहे, पण मी पूनमताई म्हणते असं म्हणतात.
हा, मग ही
नणंदला बरेच काही गोष्टी, बरेच नाव आहेत तसे म्हणू शकतो.
वंस.
वंस म्हणतात <laughs> बऱ्याच वेळेला, पण असं काही नको म्हणू.
ओके ओके हा माहो वन्स.
अहो वंस.
नाही नाही.
आजोबांजवळ बस.
तर इथे आहेत आई, आणि आईंना तुम्ही आधी व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे. आई हाय कर एकदा. आणि इथे आहेत वंस म्हणजे नणंद माझी, पण मी तिला पूनमताईच म्हणते. तर त्या दोघींनी आता video जॉईन केलेला आहे आणि मी आता एक एक वस्तू दाखवते. काही वस्तू ज्या आहेत त्या तू आणल्यास ना, आणि काही वस्तू आहेत त्या आईंनी आणल्यात, तर तसं आम्ही शेअर करू तुमच्याबरोबर.
हो.
सुरुवात करूया गोडापासनं. आणि पुण्यातून आल्यात, म्हणजे ही पुण्यात असते, मी खूपदा व्हिडिओमध्ये सांगितलंय, तर त्यामुळं चितळेंची मिनी खवा पोळ्या आणलेल्या आहेत. चेतनना भरपूर आवडतात आणि घरात सगळ्यांनाच, सो त्या आहेत. त्याच्यानंतर चकल्या, आणि ही शेव, आई या शेवला काही म्हणतात का असं स्पेसिफिक?
मसाला मसाला शेवया.
मसाला शेव आणलेली आहे.
हं.
तर ॲक्च्युली दिवाळीला अजून भरपूर वेळ आहे, पण आमची दिवाळी ऑलरेडी स्टार्ट झालेली आहे असं तुम्ही म्हणू शकता. त्याच्यानंतर शंकरपाळ्या, गोड शंकरपाळ्या. सो हे झाले म्हणजे खाऊ. आणि आता ह्याच्यानंतर वाळवणीचे भरपूर पदार्थ आईंनी आणलेले आहेत. तर या साबुदाण्याच्या पापड्या आहेत.
साबुदाण्याच्या पापड्या आहेत त्या.
आणि तुम्ही घरी गेलात नाही ना? ओके. आईंनी करवून घेतलेल्या पापड्या आहेत ह्या. त्यानंतर हे आहेत कुरवड्या.
नाही.
काय सॉरी काय आहे?
हां, कुरडयाच आहेत त्या. त्या कुरडया.
कुरडया. ओके, या आहेत कुरडया. तू काय आणला असेल तर मला आधी सांग, काय आणलंस तू?
तेच आहेत यातले कॉमन पदार्थ जे आहेत ते आणलेले आहे, येतील हे वगैरे असं.
ठीक आहे, हां राईट. हां, त्याच्यानंतर आणलेले आहेत शेवया. शेवयाची खीरसाठी पण यूज करू शकतो आणि शेवयाचा उपमा पण होतो ना याचा, दोन्हीसाठी उपयोगी होईल.
हं.
सो त्यामुळे शेवया आणलेल्या आहेत. हे काय आई?
साबुदाण्याचा खीस, हे बटाट्याचा किस.
बटाट्याचा खीस. सो उपवासाला वगैरे चांगला आहे हा, इथे नव्हता माझ्याकडे, सो तो पण आणलेला आहे. आणि हे
खारोड्या, बाजरीच्या खारोड्या.
बाजरीच्या खारोड्या आणलेल्या आहेत आईंनी. मी अजूनपर्यंत कधीच ट्राय केलेलं नाही आहे. This will be the first time I eat this. आणि ह्याची भाजी करतात का काय करतात आई?
नाही नाही, ह्या तळून तोंडी लावतात खायला.
तळून तोंड असं जेवणात घ्यायचं.
हं. जेवणात घ्यायचं. हं.
ओके, तर हे पण तुम्हाला कोणाला माहिती असेल आणि तुमच्याकडे काही वेगळ्या नावानी म्हणजे म्हणत असतील ह्याला, तर तसं कमेंट बॉक्समध्ये लिहा, म्हणजे मला सुद्धा कळेल. त्यानंतर हे सोपं आहे, बटाट्याचे वेफर्स आहेत ना हे आई, हां चिप्स आहेत.
हं, चिप्स. हं.
आणि आई थोडंसं कमी बोलतात कारण की अजूनही तेवढ्या कॅमेरा फ्रेंडली नाही आहेत. सो त्या जेवढे प्रश्न मी विचारेल तेवढ्याची ते आत्ता उत्तरं देत आहेत. आणि same goes with her, but slowly and steadily they will talk more in the video. त्यानंतर हे सियाना शौर्यासाठी स्पेशली फ्रायम्स हे आणलेले आहेत. नेक्स्ट आयटम आहे शेंगदाण्याचा कूट. भा इथे किती पण शेंगदाण्याचा कूट केला तरी पण तो भारतातल्या शेंगदाण्यासारखा होतच नाही. सो जेव्हा केव्हा भारतातून कोणी येणार असतं मी आवर्जून सांगते की शेंगदाण्याचा कूट घेऊन या. आणि दुसरं म्हणजे ॲक्च्युली सुक्या नारळाचा आपण खीस करतो ना, ते काय म्हणायचं त्याला, वाळलेल्या खोबऱ्याचा खीस, डेसिकेटेड कोकोनट नाही,
कोकोनट हां हां किसच साधा
हां.
सुक्क खोबऱ्याचा खीस हो तो,
मग. हां, किसच
केस.
हा तो तर तो पण मी आणायला सांगते, कारण की ह्या दोन गोष्टी अशा आहेत की ज्याची भारतामध्ये टेस्ट पूर्ण डिफरंट आहे, अमेरिकेमध्ये पूर्ण डिफरंट आहे.
किसच. हं.
प्लस मला खूप जण विचारतात की ह्या गोष्टी आणू शकतो का, जसं की आता शेंगदाण्याचा कूट, तर तुम्ही आणू शकता, चेक इन बॅगमध्ये तुम्ही आणू शकता. त्यानंतर हे आहे अ,
चिरोटे, मेथी चिरोटे,
मे मेथी चिरोटे मी पहिल्यांदा ट्राय करणार हे, कधीच केले नाही आहेत, कारण की आता बरेच वर्षांमध्ये वेगवेगळे चितळ्यांनी प्रॉडक्ट्स लॉन्च केलेत, राईट. तर ही चटणी आहे ना आई, पूड चटणी आणलेली आहे.
हा, पूड चटणी. हं.
त्यानंतर हे काय, ड्राईड क्रॅनबेरी आणलेली आहे. पातळ पोह्याचा चिवडा आणलेला आहे. केशर रत्न सुपारी आणलेली आहे. या गोष्टी इथे अजिबात मिळत नाहीत आणि वर्षानुवर्ष तुम्हाला या गोष्टी खायला मिळत नाहीत. सो जेव्हा केव्हा भारतातून या सगळ्या गोष्टी येतात खूप भारी वाटतं, आनंद होतो एकदम. त्यानंतर हे वरीचे तांदूळ आणलेले आहेत. इथे मिळतात वरीचे तांदूळ, पण इथे साऊथ इंडियन टाईपचे मिळतात. म्हणजे मला तरी अजून चांगले वरीचे तांदूळ इथे सापडले नाही आहेत, तर मग मी येताना आईंना आणायला सांगितलेले. हे मी दिलेल्या लिस्टमधला आयटम आहे असं म्हणू शकतो. त्यानंतर हे पापड आहेत, I think नाचणीचे पापड आहेत, छोट थोडेसेच आहेत पण आहेत.
हं.
हे पोहे आहेत, साधे पोहे आहेत हे आई.
चालेल.
ओके, पोहे पण आणलेत आईंनी. त्यानंतर हळदी पावडर हे मला पाहिजे होतं, कारण की भारतामध्ये खूप छान हळद पावडर मिळते, इथे एवढी चांगली नाही मिळत आणि म्हणजे कलर असतो त्याला पण फ्लेवर कमी असतो, सो त्यामुळे मग भारतातून आणायला सांगितलं होतं. त्यानंतर पेरी पेरी मसाला हा मी आणायला सांगितला होता, कारण की इथे मिळत नाही. आफ्टर that Ganesh भेळ ते मी हिला आणायला सांगितलं होतं, कारण की या अगेन भेळ वगैरे या गोष्टी ज्या आहेत त्या खूप रेअरली मिळतात आणि घरी बनवल्या तरच मिळतात. आईंनी काही काही देवाच्या वस्तू पण आणलेल्या आहेत. ह्या फुलवाती आहेत आणि वाती आहेत आणि आईंनी छान अशा दोन समया पण आणलेल्या आहेत. पितळीच्या आहेत ना त्या आई? हां, तर त्या आपण दाखवेन पुढे व्हिडिओमध्ये.
इकडेच ठेवल्यात मागे.
हां, साईडला येतात का तुमच्या हाताला? तर या छानशा दोन समया आहेत, इतक्या सुंदर आहेत आणि छोट्याशा आहेत, तर देवाच्या असं दोन्ही साईडला दोन ठेवू शकतो. त्यानंतर हे काय हो, फर्स, हा मिसळ फरसाण आणलेला आहे.
मिसळ फरसाण.
भारतातून येताना फरसाण तर पाहिजेच पाहिजे. काजू कतली सिया शौर्याची फेवरेट आहे, तर ती तर न चुकता आणलेलीच आहे. हे झाले आपलं भगर. हा रवा आहे, आईने रवा आणि पोहे दोन्ही घेऊन आल्यात.
त्यानंतर परत एकदा टर्मरिक. केवढं काय काय आणलं आहे तुम्ही, एक बॅग भरून सामान.
कपडे कमी आणले आईनी आणि हेच सामान जास्त भरलंय.
हो ना, खूप आणलंय. ही पण हळद पावडरच आहे. ही शेंगदाण्याची चटणी आहे ना, ही थोडी वेगळ्या पद्धतीने केली आहे ना.
हां, शेंगादाण्याची चटणी ती. हां, वि विकतची आहे ती.
अच्छा ही
विकतची म्हणजे घरगुती केलेली आहे ती.
हा, आणि जी आपण आता ती दुसरी आणली ती ती तुम्ही केली आहे.
ती ती मी केलेली, मी मी केलेली.
हा, तर दोन वेगवेगळ्या टाईपच्या आणल्यात त्यांनी. आणि हे आहे मेथकूट, मेथकूट तूप भात, सिया शौर्यला फेवरेट. आणि आता काही पीठ आणलेली आहेत ते आई सांगतील, कारण की असं पीठ बघून मला ओळखता येत नाही. सांगा आई.
ते ज्वारीचं आहे.
हे ज्वारीचं आहे.
हां, ज्वारीचं पीठ आहे ते.
हां, कारण की भाकऱ्या पाहिजेतच आपल्याला.
हं. एक बेसन आहे आणि एक भरडा आहे.
हे एक बेसन आहे आणि हां हे भरडा बेसन आहे.
त्याच्यावर भरडा लिहिलेला असेल. हं.
तर भर भरडा भाजी म्हणजे पीठ पेरलेली भाजी जी म्हणतात, तर ती करण्यासाठी आईंनी सेपरेट असा हा भरडा आणलेला आहे. आणि हे एक पीठ आणलंय बाजरीचं.
बाजरीचं.
तर मला बाजरीच्या भाकऱ्या अजून एवढ्या जमत नाहीत चांगल्या, तर यावेळेस मी आईंकडनं शिकून घेणार आहे. ज्वारीच्या भाकऱ्या येतात मला, पण आता शिकवतील आई बाजरीच्या भाकऱ्या सुद्धा. सो एवढं सगळं सामान आई आणि पूनमताई घेऊन आलेले आहेत आणि आज तुमच्या सगळ्यांबरोबर मी या सगळ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. Thank you आई व्हिडिओमध्ये आल्याबद्दल आणि thank you वनिताई व्हिडिओमध्ये आल्याबद्दल. I hope की तुम्हाला या सगळ्या गोष्टी छान बघायला आवडल्या असतील आणि छान कमेंट करा. आणि येस, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.